सोशल संडेमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सामाजिक कार्य करणारे आणि समाजासाठी कार्य करणाऱ्यांचे कार्य महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, तसंच ज्यांना मदत हवी आहे किंवा ज्यांना मदत करायची आहे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आपण सोशल संडे हा प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. नमस्कार, मी किशोर कुलकर्णी, मिशन इलेक्ट्रिकल एम्पायरचा संस्थापक. येत्या 3 वर्षात 1 लाख लोकांना त्यांचं इलेक्ट्रिकल एम्पायर उभं करण्यासाठी मी मदत आणि मार्गदर्शन करतो. आपण आतापर्यंत अनेक मान्यवरांना इथं आमंत्रित करून त्यांच्या संस्थेबद्दल माहिती घेतली आणि त्यांचं कार्य पण समजून घेतलं. पण आज आपल्याकडे आलेले मान्यवर व्यक्ती जे आहेत यांना थोडा थोडका नाही तर पूर्ण 50 वर्षाचा अनुभव आहे आणि खूप चांगल्या प्रकारे कार्य केलेलं आहे. खूप अनेक संस्थांमध्ये अजून कार्य करतायत, म्हणजे तरुणांनाही लाजवतील असे कार्य त्यांचे अजून चालू आहेत. तर त्यांच्याशीच आपण आता बोलूयात. मी अण्णा मुकुंदजी शिंदे यांना सोशल संडेमध्ये स्वागत करतो यांचं.
नमस्कार.
तर अण्णा, तुमची थोडक्यात माहिती द्या सगळ्यांना.
नमस्कार, मी मुकुंद शिंदे. माझी ओळख सांगायची झाली तर समग्र नदी परिवारचा ट्रस्टी आहे, शिवाय महा एनजीओ फेडरेशनचा संचालक आहे. पण मला ती ओळख न सांगता एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सांगायला आवडेल की गेले अनेक वर्ष मी सामाजिक सेवा करतोय, की मग कुठे रक्तदान कार्यक्रम असू द्या, नंतर कचरा संकलन असू द्या, या माध्यमातून पूर्वी कामं केलेली आहेत. आता माझं वय जरी 75 असलं, सुरू झालेलं असलं तरी या वयात सुद्धा मी सुद्धा कार्यरत आहे. ही माझी साधारण ओळख आहे आणि त्या माध्यमातून मी अद्याप म्हणजे अजूनपर्यंत कार्य करत आहे.
तर अण्णा, साधारण 1970 पासून तुम्ही या क्षेत्रात आहात, म्हणजे आमचा जन्मही त्यावेळेस झाला नव्हता माझा तरी. तर त्याची सुरुवात तुम्ही कशी केली सामाजिक कार्याची?
धारिया साहेबांच्याकडे मी पूर्वी 1971ला जी निवडणूक झाली होती, 1970च्या नंतर म्हणजे 6-7 महिन्यानंतर मी त्यांच्याशी म्हणजे त्यांच्या संपर्कात आलो. 71च्या निवडणुकीला मी त्यांच्याबरोबर इलेक्शनची कामं करत होतो, जास्त परिचय झाला. शिवाय मी भारत फोर्समध्ये 68-69ला लागलो होतो, तर तिथे मी 40 वर्ष सेवेत असताना सुद्धा धारिया साहेबांची मला दिल्लीवरून पत्र यायची की मी पुण्यात येतोय या दिवस. मग मी धारिया यांच्याकडे सेवेसाठी हजर असायचो, 2-3 दिवस असायचे, पुण्यातली सेवा करायचो. त्याच्यातून आवड निर्माण झाली. नंतर <clears throat> cycle tourist club नावाचा स्थापन केला, कारण का या पूर्वीच्या ह्याच्यात यंग असताना मी ऑल इंडिया सायकल टूर केलेली आहे.
पुणे ते मुंबई या ह्याच्यात मी साधी सायकलवरून माझा तिसरा क्रमांक आला होता त्यावेळेला. म्हणजे सायकलिस्ट म्हणजे जेव्हा पुणे नगर, पुणे मुंबई ही सायकल स्पर्धा होत असायची त्यावेळेला कमलाकर झेंडे, दशरथ पवार, नंतर रुबन सालोमन ही मंडळी तुम्ही ऐकली असतील नाव, पण त्यावेळेला मी जास्त परिचय नव्हतो. एक सायकल रेसमध्ये भाग घ्यायचा, त्यामुळं मी रेसमध्ये भाग घ्यायचो. आणि खरोखरीच म्हणजे सायकल रेस पुणे ते मुंबई हा प्रवास करताना मी जाऊन तिथं टच व्हायचो आणि परत येतो. 120 मैलाची सायकल रेस त्यावेळेला मी साध्या सायकलवर केली आणि त्याच्यात तिसरा क्रमांक आला होता माझा. कमलाकर झेंडे, नंतर रुबन सालोमन, दशरथ पवारनी, आणि त्यावेळेला ती सायकल सफर झाली त्यावेळेला माझी पाठ थोपटली गेली. मग माझा उत्साह त्याला वाढत गेला की आपण असं काहीतरी करायला पाहिजे. आणि असं करताना मी संपूर्ण भारत हा सायकलवरून पाहिलेला आहे. त्याच्या माध्यमातून बऱ्याच नेत्यांशी मी जवळीक झाली. ती काय अर्थात मोहन धारे यांच्यामुळेच झालेली आहे. 1970 पासून धारे यांच्या संपर्कात असल्यामुळे हा प्रवास 1970 ते 2021, अर्थात हा कार्यकाल मी सामाजिक सेवेतच घालवला. पण 2013ला धारे साहेब स्वर्गवासी झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव रवींद्र धारिया यांच्याकडे सुद्धा मी 2018 पर्यंत होतो. त्यावेळेला मला काहीतरी वाटलं की बाबा वेगळं काहीतरी करायला पाहिजे, की धारिया साहेब गेले, त्यांचे चिरंजीव रवींद्र धारिया काम करायचे वनराईच्या माध्यमातून, गावांची कामं होतायची. त्या माध्यमातून मी अनेक गावात प्रकल्प अधिकारी म्हणून कामं केली. आणि त्याच्या अंतर्गत ते करत असताना की मला काहीतरी वेगळं वाटलं होतं की काहीतरी करावं आपल्या, म्हणून मी समग्र नदी पर्वची संस्था स्थापन केली. त्याच्या अंतर्गत नदी स्वच्छता अभियान, प्लास्टिक कलेक्शन आणि ही कामं करीत असताना, हे कामं करीत असतानाच 1900 म्हणजे धारिया साहेब जेव्हा हे एनजीओचं कार्यकाल 100 म्हणजे 7000 एनजीओचं त्यांनी संघटन केलं होतं पूर्वी, तर त्या एनजीओचं पूर्ण एक परिषद असायची, म्हणजे दिल्लीला पूर्व परिषद असायच्या, नंतर बँगलोरला शेवटची परिषद आली 2010ला. तर त्या बँगलोरला श्री श्री आमचे परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या माध्यमातून त्यावेळेला 2010 साली 7000 एनजीओचं त्यावेळेला परिषद झाली. त्याच्यात आदरणीय गुरुदेवांनी त्यावेळेला आम्हाला सुदर्शन क्रिया म्हणजे सकाळी जरी परिषद सकाळी 10 ते 5 असली तरी आम्हाला गुरुदेवांनी त्यावेळेला सुदर्शन क्रियाची ॲडव्हान्स कोर्स त्यांनी त्यावेळेला फ्री करून दिला होता.
त्याच्या माध्यमातून आम्ही ती सुदर्शन क्रिया केली आणि या सुदर्शन क्रियामुळेच मी अद्यापर्यंत गुरुदेवांच्या आशीर्वादाने अद्यापर्यंत मी कार्यरत आहे. रोज माझी सुदर्शन क्रिया असते आणि थोडासा व्यायाम असतो, हा तर प्रत्येकाने केला पाहिजे. तर त्याच्या माध्यमातून हे केलं होतं. आणि 2017मध्ये गुरुदेव पुण्यात आले होते कोथरूडला. त्यावेळेला मी वनराजमध्येच होतो. 17मध्ये, 18ला वनराई सोडली होती. 17मध्ये जेव्हा कोथरूडला त्या मैदानामध्ये गुरुदेवांचा सत्संग होता आणि त्यावेळेला महा NGO federation त्यावेळेला त्यांनी 100 स्टॉल हे NGOना दिले होते. त्या माध्यमातून मी तिथं स्टॉल वनराईच्या माध्यमातून केला होता. दारी यांची पुस्तकं किंवा त्यांचे काही असा स्टॉल टाकला होता. प्लास्टिक कलेक्शनचा एक हे डबा म्हणून एक ठेवला होता की कसा तो उपयोगात आणता येईल, तो पण आम्ही 4-5 असे ठेवले होते. आणि नंतर गुरुदेव 4 वाजता आले, त्यांचा सत्संग आता आम्हाला विनंती केली सर्वांनी स्टॉल धारकांना की तुम्ही आता पुढे जाऊन बसला तरी चालेल, आता काही हे केलं नाही. मग गुरुदेवांचं दर्शन 2010 नंतर मला गुरुदेवांचं दर्शन त्यावेळेला तिथं झालं की आपल्या नशिबात कुठेतरी आता गुरुदेव परत भेटणार की नाही, पण माझं नशीब त्या दिवशी मला गुरुदेव अगदी जवळून पाहत आले, पण बोलता आलं नाही, ही एक खंत होती.
बरोबर.
पण त्यावेळेस महा NGO फेडरेशनचे त्यावेळेला कार्यकारी संचालक श्री विजय वरुडकर होते आणि शेखर मुंदडाजी त्यावेळेला हे कार्यक्रम म्हणजे कार्य करत होते पूर्वी. तर ते त्यांची एक मीटिंग झाली, ती गोखलेनगरला. त्या मीटिंगमध्ये आम्ही सर्वांचा परिचय दिला. गुरुदेव निघून गेल्यानंतर महा NGO federation या 100 स्टॉलच्या धारकांची 100 NGOची एक मीटिंग घेतली आणि त्याच्यानंतर त्या मीटिंग घेतल्यानंतर त्या कसं आपल्याला पुढे जायचं त्याच्या माध्यमातून तो एक टप्पा कसा करायचा पूर्ण, त्या माध्यमातून आदरणीय आमचे संस्थापक संयोजक मुख्य संयोजक श्री शेखरजी मुंदडा यांनी त्यावेळेला DP हॉलमध्ये, DP रोडला बँक्वेट हॉल आहे, तिथं गुरुजींच्या माध्यमातून काही सत्संग आणि असा काहीतरी कार्यक्रम होता आणि त्या 100 NGOना बोलवलं होतं, त्यापैकी मी एक तिथं होतो. तर त्याच्या माध्यमातून हे काम कसं वाढवायचं, मग त्यांनी माझा परिचय दिला, मी असं असं की असं कार्य आहे, मी धारिया साहेबांच्या बरोबर असतो, वनराईमध्ये कार्यरत आहे आणि त्याच्यामधून म्हणजे ठीक आहे आपण इथे तुमच्या मीटिंग इथून पुढच्या मीटिंग वनराईमध्ये घेऊया. आणि वनराईमध्ये मी 4-5 मीटिंग केल्या आणि खरंच अक्षरशः त्या 100 NGO वनराईच्या ऑफिसमध्ये हॉलमध्ये यायच्या. म्हणजे रवींद्र धारिया, शेखरजी मुंदडा, विजय वरुडकर ही मंडळी, राहुल पाटील होते त्यावेळेला, तर ही मंडळी त्यांना मार्गदर्शन करायची आणि हे वाढत वाढत गेलं NGOचं काम.
बरोबर.
आणि जवळजवळ 500 NGO तयार झाल्या त्यावेळेला, 500च्या 1000 झाल्या, 1000च्या 1500 झाल्या. आत्ता जवळजवळ 2000, माझ्या अंदाजे 2000 किंवा 2200 NGO आपल्या महा NGO फेडरेशनला जोडलेले आहेत.
बापरे, ग्रेट, चांगलं,
असं हे काम चालू आहे.
मस्त.
खूप दिग्गज लोकांचे तुम्हाला सानिध्यात तुम्ही राहिलेला आहात, अनुभव चांगला आहे. आणि आता तुम्ही सांगितलं की सायकल तुम्ही तिसरा नंबर तुमचा आला होता सायकल चालवण्यात, तर cycle tourist club of India याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगा.
अर्थात म्हणजे सायकल टुरिस्ट क्लब स्थापन करण्यापूर्वी आम्ही माझे सहकारी त्यावेळचे म्हणजे विवेक देशपांडे असतील, विवेक देशपांडे, मी असं म्हणजे पूर्ण कार्यरत होतो. त्यावेळेला विवेक देशपांडेची माझी ओळख जेव्हा पुणे नगर सायकल रेसला झाली होती तर त्यावेळेला तो माझ्या जवळ आला आणि म्हणला की आपण काहीतरी ह्या तरुणांना मार्गदर्शन केलं पाहिजे.
बरोबर.
आपण केलं तरी म्हणजे पुढं काहीतरी करणं त्यापेक्षा आपण एक क्लब काढूया किंवा ग्रुप करूया असं तसं. मग आता धारिया साहेबांचा माझा परिचय थोडा थोडासा होत होता. मग आम्ही विवेक देशपांडे हे मृण्मयी देशपांडेचे वडील, ऍक्टर.
अच्छा, ऍक्टर.
तर त्यामुळे त्याचा माझा परिचय त्यावेळेपासून आहे, तो अजूनपर्यंत आहे.
ग्रेट.
तो मला बोलवतो, मी त्याच्या कार्यक्रमाला जात असतो. आणि त्याची पण एक ॲडव्हेंचर्स क्लब म्हणून एक संस्था आहे, मारुती चितमपल्ली त्यांचे अध्यक्ष आहेत. आणि